चला साहेब, या घराला कुलूप दिसना, इथे विचारून बघू.
बोला.
डायनासोर बँकेतून आलो मॅडम, तुम्हाला लोन पाहिजे का?
लोन घेऊन काय होते?
लोन घेतलं की तुम्हाला पैसा भेटते, मग तुमच्या गरजा पूर्ण होत्यात.
तुम्हाला नाही का पैशाची गरज?
आहे की मॅडम.
मग तुम्ही घ्या की लोन.
अहो, आम्ही लोन घेत नाही हो, लोकांना लोन देतोय.
मग का बरं देताय लोकांना?
अहो मॅडम, त्यांना पैशाची गरज असते म्हणून देतोय हो.
मग तुम्हाला नाही का गरज?
देवा.
अहो मॅडम, आम्हाला पण आहे की गरज.
मग घ्या की तुम्ही.
मॅडम, माफ करा आम्हाला, चूक झाली आमची.
मग चूक करतायच कशाला?
आता कोणती चूक केली हो मॅडम?
ज्याची तुम्ही माफी मागालाय.
ओ मॅडम, तेच होऊ द्या, तुम्हाला लोन पाहिजे का नाही सांगा.
अरे बाबा, लोन घेऊन होणार आहे काय?
अहो मॅडम, पैसे भेटते तो.
मग तुम्हाला पाहिजे नाहीत का पैसे?
पाहिजे की.
मग घ्या की तुम्ही.
तिच्या मारी.